नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणखीन एक नव्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण Nifty50ने 2025 किंवा 2024च्या बजेटच्या दौरान म्हणजेच 1 फेब्रुवारी 2025 तथा 1 फेब्रुवारी 2024 मध्ये प्राइसचं ऍक्शन जे आहे Nifty50ची ती कशी होती त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये इत्थंभूत चर्चा करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओचा डिस्क्लेमर हा आहे की हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. मी काही सेबी नोंदणीकृत रजिस्टर्ड ऍडवायझर नाहीये. शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणं जोखमीचं असतं आणि कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी स्वतःचे संशोधन करा किंवा आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. कुठलाही नफा किंवा नुकसानीस मी जबाबदार राहणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तर तुमच्या समोर एक चार्ट आहे जो की 31 जानेवारी 2025 व 1 फेब्रुवारी 2025च्या टेरिटरीमधले आपल्याला दिसतंय. तुम्हाला माहीतच असेल की सेबीच्या नवीन नियमानुसार आपण ओल्डर टाइम फ्रेमचा डेटा किंवा चार्ट जो आहे तो बघू शकतो. लेटेस्ट डेटा जो आहे तो आपल्याला बघण्यास मज्जाव करण्यात आला आहे. तर मागच्या याला एक्सपायरीच्या बजेटला नेमकं Nifty50 किंवा बँक निफ्टीमध्ये एक बजेट डेला काय झालं होतं ते आपण इथं बघूयात. तर ढोबळमानाने आपण बघितलं तर 30 जानेवारी तथा 31 जानेवारी एक अपवर्ड मोमेंटम असणारा दिवस आपल्याला बनताना दिसत होता आणि 1 फेब्रुवारीचा जर आपण दिवस बघितला तर तिथे व्हॉलेटिलिटी जी चांगल्या पद्धतीने होताना दिसली. जर पाठीमागील एक्सपायरीचं जर आपण इथे रेंज बघायची जर झाली तर ती ऑलमोस्ट जे आहे मॉर्निंगचा अपवर्ड स्पाइक 154 पॉईंटचा आहे आणि खालच्या बाजूला जर इथं जर बघायचं जर झालं तर ती जवळजवळ 354 पॉईंटचा आपल्याला तिथं बनताना दिसतोय. मग याच्यावरनं लक्षात काय येतं? याच्यावरनं हे लक्षात येतं की हे एक मेजर इव्हेंट आहेत आणि ह्या मेजर इव्हेंटच्या दिवशी अप तथा डाऊन साईड जे आहेत त्या मूव्ह ज्या आहेत त्या नॉर्मल पद्धतीने होत असतात. म्हणजे याच्यावरनं आपल्याला आउटकम हा येतो की मार्केट 154 पॉईंटनी वरच्या बाजूला आपल्याला त्या दिवशी जाताना दिसलं आणि दुसरं म्हणजे मार्केट त्याच्या अपोजिट साईड 354 पॉईंट्सनी खाली येताना तिथं दिसतंय किंवा बंद आहे. म्हणजे टोटल जी मार्केटची रेंज झाली ती 500 पॉईंट्स पेक्षा जास्त आपल्याला होताना दिसते. मग महत्वाचा मुद्दा यामध्ये लक्षात ठेवण्यासारखा आहे की जो अधोरेखित करण्यासारखा आहे, BudgetDay सारखे दिवस जे आहेत ह्या बजेट डेला किंवा दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये वर खाली मुवमेंट जे आहे ते होत असतं. जर तुम्ही मार्केटमधले एकदम एक्सपर्ट ट्रेडर आहात तर तुमच्यासाठी ही व्हॉलेटिलिटी एक ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती होऊ शकते. परंतु जर तुम्ही एक बिगिनर आहात आणि त्या बिगिनरला त्याची आयडिया नाही आहे तर ऑब्विसली हे एक जे आहे लॉस मेकिंग ऑपॉर्च्युनिटी किंवा ओव्हरऑल तुमचं पूर्णपणे अकाउंट सुद्धा खाली होण्याच्या ऑपॉर्च्युनिटी जी ती होताना दिसू शकते, जर तुमच्याकडे त्याचा अनुभव नसेल तर. म्हणून जे अनुभव प्लेअर जे आहेत ते जनरली मार्केटची रेंज कुठल्या दिशेमध्ये क्रिएट होते ते बघतात. जसं ह्या चार्टवरती आपण बघितलं तर प्रामुख्याने 30 तथा 31 तारीख जर तुम्ही बघितलं तर पूर्णपणे अप ट्रेंड पद्धतीचा मूव जो आहे तो आपल्याला होताना दिसतोय. म्हणजे जी मूव मोठी मूव होते किंवा प्राइस जी जाते ती वरच्या बाजूला जाताना आपल्याला दिसते आणि इव्हेंट डेच्या दिवशी एक चांगल्या पद्धतीची व्हॉलेटिलिटी जी ती क्रिएट होताना दिसते. म्हणजे ह्यामध्ये पहिल्या 15 मिनिटाचे आपण जर कॅन्डल बघितले आणि त्या कॅन्डलचं जर इथे रेंज जर बघायचं जर झालं तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याची आयडिया येऊन जाईल. पहिली 15 मिनिटाची जी कॅन्डलची जी रेंज आहे ती जवळजवळ 122 पॉईंटच्या आसपास होताना दिसते. बाकीचे जर तुम्ही नॉर्मल डेज जर बघितलं तर तिथं साधारण आपल्याला 50 ते 75 पॉईंटचं एक्स्ट्रीम व्हॉलेटिलिटी डेच्या हिशोबाने आपल्याला बनताना दिसते. मार्केटमध्ये जो कोणी बिगिनर असेल त्यांना मी सांगू इच्छितो की मार्केटमध्ये इव्हेंट डेज जे आहेत ते महत्वाचा रोल आपल्याला प्ले करताना दिसतात. मग ह्या इव्हेंट डेज मध्ये कुठले बरं, जसं की RBI ची पॉलिसी रेट ज्या दिवशी डिसिजन व्हायचं असतं ती एक दिवस महत्वाचा असतो. दुसरं म्हणजे इलेक्शन, स्टेट इलेक्शन तथा सेंट्रलचे इलेक्शन रिझल्ट ज्यावेळेस असतात त्यावेळेस व्हॉलेटिलिटी मार्केटमध्ये आपल्याला वर्तन दिसते. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे जसं की BudgetDay प्रत्येक वर्षी आपल्याला माहीतच आहे की 1 फेब्रुवारीच्या दिवशी जे ते बजेट आपल्याला पेश होताना दिसतं. म्हणून जनरली तुम्ही इथं बघू शकता 122 पॉईंटच्या रेंजमध्ये मार्केट होतं आणि लगभग एक 150 पॉईंटचा अपसाईड झाला आणि त्यानंतर एक कॅन्डल किंवा बाकीच्या सर्व कॅन्डल ज्या आहेत त्या त्याच्या इन बिटवीनच आपल्याला मोमेंटम जे आहे ते क्रिएट करताना आपल्याला तिथे दिसतात. म्हणून यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवायची की ही व्हॉलेटिलिटी जी आहे ती एकदम मेजर थिंग्स वरती जे आहे ते क्रिएट होताना आपल्याला तिथे दिसू शकते आणि त्याकडे आपण लक्ष ठेवणं सुद्धा गरजेचं असतं. मग हे एक परिपाक जो आहे तो आपण लक्षात ठेवण्यासारखा आहे की हे मोमेंटम जे क्रिएट जे होतं त्यामध्ये स्ट्रक्चर कुठल्या दिशेमध्ये, जर आपण इथे या 30 आणि 31 जानेवारीचं पर्टिक्युलर ट्रेंड जर आपण इथं जर कन्सिडर करायचं जर झालं तर तो ट्रेंड जो होता त्या ट्रेंडमध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल, ती म्हणजे काय, ती जर लक्षात ठेवण्यासारखी असेल तर ती महत्वाचा मुद्दा म्हणजे त्या ट्रेंड लाईनच्या आसपास प्राइस किंवा किंमत जी ती सपोर्ट घेत होती. इथं थोडासा डीपर डीप जो आहे तो आला आणि तो डीपर डीप घेतल्यानंतर पुन्हा प्राइस जी एक अपट्रेंडिंग मूव्ह मध्ये आपल्याला तिथं जाताना तिथं दिसत होती. आणि सेम ती गोष्ट जी आहे ती इव्हेंट डेला पुन्हा एकदा प्राइसने त्या ट्रेंड लाईनला जे ब्रेकडाऊन आपल्याला करताना दिसलं आणि तिकडनं एक फॉल करून पुन्हा थोडंसं रिट्रेसमेंट करून पुन्हा गॅप डाऊनचा मूव्ह जो होतो आपल्याला होताना दिसतो. म्हणजेच याच्यावरनं लक्षात हे येतं की ट्रेंड तिथं काय चाललेला होता आणि त्या ट्रेंडचा हिशोब कुठल्या दिशेमध्ये होता त्याकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहतो. म्हणून जनरली आपल्याला माहीतच आहे की ऑलरेडी मागच्या सप्टेंबर 2024 पासून मार्केटमध्ये कन्सॉलिडेशन जे आहे ते भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे ते होताना दिसतं आणि त्याचं आपण एक योग्यरित्या जर ओव्हरलुक जर केलं तर आपल्याला भरपूर काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येताना दिसू शकतात. जसं हे 25 मधल्या याच्यावरती गेलो होतो आपण, आता 2024च्या याच्यावरती जाऊयात. Let me go to the higher time frame. 1 hour time frame मध्ये गेल्यावरती आपल्याला 1 फेब्रुवारी 2024 चे चार्ट जे ते बघायला मिळतील. जर तुम्ही इथं जर बघायचं जर झालं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल 1 फेब्रुवारी 2024च्या दिवशी काय प्राइस आलं. तत्पूर्वी आपल्याला हिस्ट्री सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही हिस्ट्री बघितली तर प्रिव्हियस मार्केटची जी क्लोजिंग जी होती ते ह्या झोनच्या आसपास होतं आणि त्यानंतर डायरेक्टली मार्केट काय झालं होतं, सिम्पल गॅप डाऊन झालं होतं. गॅप डाऊन केव्हा होतं, जेव्हा तिथं विक्रेत्यांचा प्रेशर जो होतो एकदम मोठ्या प्रमाणामध्ये राहतो, त्यावेळेस गॅप डाऊन मार्केट होतं. म्हणजे विक्रेता इथे बाहुबली आहे आणि त्यामुळे प्राइस जी आहे ती एकदम स्ट्रॉंगर पद्धतीने आपल्याला गॅप डाऊन होताना दिसते. आणि ज्यावेळेस गॅप डाऊन होते म्हणजे काय, तो एक सप्लायर झोन असतो आणि तो कंटिन्युअसली आपण इथं जर ऑब्झर्व जर केला तर त्या झोनला प्राइसने इथं जसं कमबॅक करण्याचा प्रयत्न केला पण तो फेल झाला. फेल झाल्यानंतर तुम्ही बघितलं तर इथं ह्या पर्टिक्युलर दिवशी इथं 1 फेब्रुवारी 2024 ची प्राइस ऍक्शन आहे. ह्या पर्टिक्युलर डेच्या दिवशी सुद्धा प्राइस येण्याचा प्रयत्न करत होती बट ती सस्टेन राहू शकली नाही. आणि त्यानंतर आपल्याला वरच्या अपवर्ड साईडला जे मोमेंटम जे क्रिएट होताना दिसतंय ते सुद्धा रिजेक्ट झालं इव्हन BudgetDay च्या दिवशी आणि ती व्हॉलेटिलिटी जी क्रॅकडाऊन होताना दिसते. म्हणजे ह्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि ती रेंज जर हिशोब जर बघायचा झाला तर ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता जो वन साइडेड फॉल जो झाला तो फक्त 139 पॉईंटच्या आसपास होताना दिसला, जे की एक शॉर्ट बजेट 2024च्या कन्सिडरेबली होताना दिसलं. कारण 2025 मध्ये ते इलेक्शन्स होते, त्या इलेक्शनमुळे दोन वेळेस बजेट जो आहे ते आपल्याला क्रिएट होताना दिसते. म्हणजेच मार्केटमध्ये सप्लाय झोन्स व डिमांड झोन जे आहे ते कशाच्या आसपास वर्कआउट होत आहेत त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मिनी सप्लाय झोन्स पण इन बिटवीन होतात, मेजर सप्लाय झोन्स पण असतात आणि त्या अगोदर मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचा गॅप वगैरे काही झालेला आहे का, तो गॅप आपल्याला नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ह्याकडे सुद्धा आपण वेळोवेळी लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर जो आहे तो अंडरस्टँड करणं गरजेचं राहतं. कारण जनरली गॅप्स किंवा बाकीच्या गोष्टी आपल्याला त्याच्याबद्दलची आयडिया जी आहे ती देतच राहतातच राहतात, पण त्यामध्ये आणखीन काही आपण पॅरामीटर जर बघायचं झालं तर त्याकडे बघून आपल्याला लक्षात येतं की ही व्हॉलेटिलिटी ज्यावेळेस क्रिएट होते किंवा सबड्यूड होते ती व्हॉलेटिलिटी काही प्रमाणामध्ये काही अंशामध्ये जी आहे एका रेंजमध्ये आपल्याला लटकताना किंवा एक्सटेंड होताना दिसते आणि त्याचा उपयोग विनियोग जो आहे तो आपण एका राईट डायरेक्शनमध्ये करताना दिसू शकतो. म्हणून इथं क्लिअरली आपल्याला दिसत होतं एक विजिबल गॅप होता आणि हा जो गॅप जो होता तो सेलरच्या दिशेमध्ये होता, म्हणजे हा एक रेजिस्टन्स झोन कंटिन्युअसली क्रिएट होत होता आणि तो रेजिस्टन्स झोन ब्रेकआउट होण्याकरता मार्केटला ऑलमोस्ट इथं तुम्ही बघितलं, पहिला अटेम्प्ट तर फेल होता, हा दुसरा अटेम्प्ट होता, हा तिसरा होता आणि हा चौथा होता. मग फिफ्थ अटेम्प्टला जी प्राइस किंवा किंमत जी ते आपल्याला वरच्या बाजूला जाताना दिसली आणि त्यानंतर एक सेल ऑफ म्हणू शकतो किंवा हा गॅप फिलअप झाल्यानंतर तो जो सेल ऑफ जो आहे तो जनरेट आपल्याला तिथं होताना दिसू शकतो. म्हणून मार्केटमध्ये आपण ज्या किंवा ज्या गोष्टी आपण बघत असतो त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर पाठीमागील 5 वर्षाचा जर डेटा आपण बघूयात की 1 फेब्रुवारीच्या दिवशी कशा पद्धतीने प्राइसने तिथं रिॲक्शन जे आहे ते रिॲक्ट केलेलं आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे सुद्धा लक्षात येऊन जाईल. ह्या पर्टिक्युलर डेची रेंज आपण अंडरस्टँड करूयात. Let us show. तर इनिशियली मार्केट गॅप अप होतं, वरच्या बाजूला ऑलमोस्ट 224 पॉईंटची मूव्ह केली होती आणि त्यानंतर खालच्या बाजूला आपण जर बघितली तर ऑलमोस्ट 600 पॉईंटच्या आसपास जी ती व्हॉलेटिलिटी आपल्याला जनरेट होताना दिसते. दुसरा महत्वाचा मुद्दा, जो ओव्हरऑल जो ट्रेंड जो इकडे जो चाललेला होता हा ट्रेंड खालच्या बाजूचाच आपल्याला बनताना दिसला आणि त्याची व्हॉलेटिलिटी जी आहे ती आपल्याला जनरली होताना दिसते. म्हणजे इनिशियली मार्केट जे भरपूर काही प्रमाणामध्ये कॉम्प्रेस झालं. इनिशियली 3 तासाच्या आसपास एक फेक मूव्ह जे की प्रिव्हियस सप्लाय झोन, इथं हा एक सप्लाय झोन म्हणजे अगेन इथं सेलर विक्रेता जो आहे तो स्ट्रॉंगर होता, त्या सप्लाय झोनला प्राइस धडकताना दिसले आणि तिकडनं फॉलो पुन्हा एक लो प्रिव्हियस लो स्विंग लोच्या खाली प्राइस जाऊन जो आहे अगेन रिकव्हरी आपल्याला करताना तिथं दिसते. म्हणजे काय, व्हॉलेटिलिटी ॲट एक्स्ट्रीम्स, दोन्ही बाजूचे जे स्टॉप लॉसेस जे आहेत, जसं ह्या चार्टला जर आपण बघितलं तर जनरली जो विकणारा जो आहे तो त्याचे स्टॉप लॉसेस कुठे असणार आहे, या पर्टिक्युलर झोनच्या वरती. त्या झोनच्या वरती त्यांचे SL जे आहेत ते मार्केटने हिट आउट केले आणि जो खरीददार जो आहे ह्या झोनच्या आसपास ज्याने कोणी खरेदी करण्याचा प्रयत्न केला असेल त्याच्या खाली जनरली मार्केट गेलं आणि त्या बाजूचे सुद्धा SL जे हिट केले. म्हणजे एकच दिवसाच्या कॅन्डलमध्ये आपल्याला सुरुवातीला खरेदीदार म्हणजेच बायरचे स्टॉप लॉसेस हंट होताना दिसतात आणि खालच्या बाजूला आपण जर बघितलं तर विक्रेते हे दोन्ही पद्धतीचे ज्या मूव जे आहेत ते आपल्याला ते ट्रॅपिंग करताना आपल्याला तिथे बनताना दिसू शकतात. म्हणून मार्केटमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, व्हॉलेटिलिटी जी आहे ती वरच्या बाजूला तर परमोच्च व्हॅल्यूला तर राहणारच आहे, बट त्यामध्ये आपण एक जर कॉन्सेप्टला अंडरस्टँड जर केला, जे स्विंग जे आहेत अकॉर्डिंग टू the trend, त्या स्विंग्सला जर आपण आयडेंटिफाय केलं आणि त्याच्या आसपास प्राइस ऍक्शन काय बनत आहे ह्याकडे जर लक्ष जर ठेवलं तर ह्या व्हॉलेटिलिटीला आपण एक व्यवस्थितरित्या तिथं कॉम्प्रेस जे आहे ते करताना आपल्याला बनताना तिथं दिसू शकतं. मग सांगण्याचं तात्पर्य, इथं प्राइसचं कॉम्प्रेशन होतं, वरच्या बाजूला एक 200 पॉईंटची मूव्ह झाली, त्यानंतर इकडे खालच्या बाजूला एक जवळजवळ 600 पॉईंटची मूव्ह 1 फेब्रुवारी 23च्या आसपास आपल्याला तिथं बनताना दिसले. जर आणखीन खोलात जर आपण 22च्या फेब्रुवारीच्या बजेटच्या डेच्या दिवशी जर आपण इथं प्राइस ऍक्शन मध्ये जर गेलो तर तिथं सुद्धा आपल्याला काही आयडियाज जे आहेत ते लक्षात तिथं नक्कीच येतच राहतील. तर काय आयडियाज बरं, त्यामध्ये आपण इथं बघूयात की जनरली मार्केट जे एका कॉम्प्रेस मोडवरती होतं, नोडवरती होतं, तिथं सोल्ड ऑफ झाला, जो की प्रिव्हियस सपोर्ट झोनच्या आसपास त्याने क्लोजअप केला आणि क्लोजअप केल्यानंतर प्राइस जी अगेन वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसले. म्हणजे जे आपल्याला दोन एक्झाम्पल जे दिसत होते, जिथे गॅप वरच्या बाजूला होता तिथं सेलिंग जी ती आपल्याला हॅपन होताना दिसत होते. इथं मार्केटने इथं क्लोज केलं होतं आणि डायरेक्टली वरच्या बाजूला गॅप अप केलं होतं आणि त्या गॅप अप केल्यानंतर एक साईडवेज मूव्ह होताना आपल्याला दिसत होतं. म्हणजे तो गॅप फिल केला आणि तो गॅप फिल केल्यानंतर प्राइस जी ती वरच्या बाजूला मूव्ह आपल्याला क्रिएट करताना दिसते. म्हणजे जे सेलिंगच्या बाजूला होतं सेम हा जो चार्ट जो आहे तो बायरच्या पर्स्पेक्टिव्हने आपल्याला बनताना दिसतोय. त्याच्या अगोदर जर ट्रेंड जर बघितलं तर एक रायझिंग ट्रेंड मध्ये होतं प्राइस आणि त्याचं एक व्यवस्थितरित्या फॉलोअप जो आहे तो मार्केट आपल्याला करताना दिसला. म्हणजेच या पर्टिक्युलर ट्रेंडवर एक गोष्ट लक्षात येते की जनरली मार्केटच्या हिशोबाने जाणार आहे, बट त्यामध्ये आपण सप्लाय आणि डिमांड झोन्सला जर व्यवस्थितरित्या जर फॉलो अप करू शकत असू तर त्यावरनं आपल्याला मार्केटची आयडिया जी ती एक व्यवस्थितरित्या क्रिएट होताना आपल्याला तिथं बनताना तिथं दिसू शकते. तर ह्याच गोष्टी आपण वेळोवेळी डिस्कस करत असतो आणि हा व्हिडिओचा डिस्क्लेमर आहे. जो काही डेटा आपण बघितला तो जुना डेटा आहे, याच्यावरनं कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग रेकमेंडेशन किंवा ट्रेडिंग टिप जी ती दिली गेलेली नाहीये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की नक्की कमेंट करा आणि जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खाता खोलायचं असेल तर त्याची लिंक जी ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.